मी पंजाब डख. आज आहे एक जुलै दोन हजार पंचवीस आणि सर्वप्रथम विदर्भ आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी की आज दुपारनंतर म्हणजे दुपारी दोनच्या नंतर आपल्या मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये रिमझिम रिमझिम पाऊस सुरू होणार आहे. काही ठिकाणी जास्त होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि पाहू शकता ही माझ्या शेतामध्ये या ठिकाणी मी माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देत आहे. आज दुपारनंतर पूर्व विदर्भ आणि पश्चिम म्हणजे सहा पाच अकरा जिल्हे आणि त्याच्यानंतर मराठवाड्यामध्ये देखील समजा परभणी जिल्हा, लातूर जिल्हा, नांदेड जिल्हा, बीड जिल्हा, धाराशिव, नगर जिल्हा ह्या भागामध्ये रात्रीपर्यंत सगळीकडे पाऊस पसरला जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. ज्यांना काही काम करायचे असेल तर तुम्ही काही खत उसाला टाकायचे असेल तर आज दुपारपर्यंत या पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यातील शेतकऱ्यांनी टाकून घ्यायचे, कारण की दुपारनंतर राज्यामध्ये पाऊस सुरू होणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. तीसला आणखीन वाढणार आहे. मात्र एक दोन तीन ला मग संपूर्ण भागामध्ये तुमच्या नगर जिल्हा, धाराशिव जिल्हा, बीड जिल्हा, लातूर जिल्हा या भागात पाऊस पडलेला दिसेल. पुणे ह्या चार जिल्ह्यातल्या या शेतकऱ्यांना अंदाज दिला. त्याच्यानंतर आपण आता पूर्व विदर्भाकडे वळू. पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की पूर्व विदर्भामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, अकोला, वाशिम, हिंगोली, बुलढाणा, जळगाव पाऊस पडणार आहे. पण एक तारखेपासून एक जू एक जून दोन तीन एक एक दोन तीन जुलैला मात्र तुमच्या इकडे मुसळधार पाऊस पडणार आहे. विदर्भ, पूर्व विदर्भ सहा जिल्हे आणि पश्चिम विदर्भ पाच, अकरा जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे. कुठं अतिवृष्टी होणार आहे, कुठं भाग बदलत पाऊस पडणार आहे, कुठं रिमझिम पडणार आहे. पण सांगायचं झालं तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये खूप जोरात पाऊस पडणार आहे, चंद्रपूरकर देखील खूप पडणार आहे, नागपूरकडे देखील खूप पडणार आहे, अमरावतीकडे जोरात पडणार आहे, अकोल्याकडे जोरात पडणार आहे, वाशिम जिल्हा जोरात राहणार आहे, हिंगोलीकडे राहणार आहे. त्याच्यानंतर अकोला, बुलढाणा जास्त राहणार आहे, जळगाव जामोद घाटाच्या खाली जास्त राहणार आहे, जळगावला जास्त राहणार आहे. तिकडे पाऊस पडत असल्यामुळे त्याच्यामुळे.